नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे बुधवार आणि बुधवार चापगाव गावातील बाजारसुद्धा भरतो, आठवडी बाजार. पहिला भरत नव्हता, लॉकडाऊनपासून जे थोडेफार गावामध्ये भाजी वगैरे पिकवतात त्याने लॉकडाऊनपासून सुरुवात केली होती आणि आता खूप भरपूर प्रमाणात बाजार भरतो. आणि बाजार म्हटलं की एकच आठवण येते. आणि माझे मिस्टरसुद्धा बेळगावला गेले होते, तिकडनं मटण घेऊन आलेत. आणि आज छान असा बेत आहे, पुरी आणि मटण. तर त्या तोच आज आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि इथं चापगाव गावामध्ये सुद्धा मटण वगैरे भेटतं, पण बेळगावला गेले होते मग तिकडनंच घेऊन आलेत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी पि पुऱ्यांचं पीठ मळून ठेवलं आहे आणि आता पहिला पुऱ्या करून घेते. मटणसुद्धा शिजत घातलं आहे, चला दाखवते. आणि येताना द्राक्षेसुद्धा घेऊन आलेत मुलांसाठी. इकडं मी पुऱ्यांचं पीठ मळून ठेवलं आहे, इकडं पुऱ्यांची सगळी तयारी करलेली आहे आणि इकडं मटण शिजत आहे. आता अगोदर पुऱ्या करून घेते मी, चला. आणि आता पुऱ्या बनवायला सुरुवात केलेली आहे मी. इकडं बघू शकता, मोठं लाटून घेतलेलं आहे आणि याच्या साहाय्याने, डब्याच्या साहाय्याने मी छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते. हे बघ. आणि ह्या ज्या मोठ्या पाकळ्या आहेत ना, ह्या तशाच तळणार आहे मी. दिसायला खूप सुंदर दिसतात हे. असं कोण कोण करतं घरामध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला मी पूर्ण सगळ्या पुऱ्या अगोदर तळून घेते, अगोदर करून घेते, नंतर आपण तळूयात. आता असं करून सगळं मी लाटून वगैरे घेतलेलं आहे पुऱ्या. हे बघा, जे मध्ये कटिंग केलेलं खूप छान दिसतंय तळल्यानंतर. चला आता पहिला तळून घेऊया आपण. आता आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे, आपण हे पुऱ्या सोडणार आहोत तापलेल्या तेलामध्ये. हळूवार तेलाला थोडंसं हलवत राहायचं, म्हणजे पुरी खूप छान फुगते. हे बघा, आपली पुरी छानरित्या फुगलेली आहे. तुम्ही दुसरी पुरीसुद्धा सोडलेली आहे.
आपली दुसरी पुरीसुद्धा फुगलेली आहे. थोडासा फोन मी साईडला ठेवला आहे कॅमेरा, त्यामुळे थोडंसं तुम्हाला दिसत नसेल. हे बघा, कॅमेरा पकडायला मुलंसुद्धा नाही आहेत. शाळा सुटले त्यामुळे आता साडेसहा झालेत. शाळा सुटल्याबरोबर सायकल घेऊन खेळायला गेलेत, अजून आलेले नाहीत मुलं. आता येऊन हातपाय वगैरे धुवून दिवा वगैरे लावून नंतर अभ्यासाला बसतील. आणि त्यामुळे कॅमेरा थोडासा साईडला ठेवला आहे मी. स्वयंपाक करताना तेल वगैरे मोबाईलला श लागतं ना, त्यामुळे असंच मी सगळ्या पुऱ्या तळून घेते अगोदर. हे बघा, जे चौक कटिंग केलं होतं मी ते सुद्धा घालूयात आपण. ते सुद्धा डिझाईनमध्ये खूप छान वाटतं आणि मुलं सुद्धा डिझाईन वगैरे असं कापलं तर खाताना खूप छान रीतीने त्यांना सुद्धा बरं वाटतं. हे बघा, इकडं पुरी झालेली आहे तयार. हे बघा, हे जे छोट्या छोट्या तयार हे केलेले आहेत. झालेलं आहे जेवण तयार. इकडं आहे भात, कांदा, लिंबू, पुरी आणि मटणाचा रस्सा आणि हे चिक मटण सुका. असं दोन दोन्ही मुलांची ताटं तयार केलेली आहेत मी. चला आता जेवणाला सुरुवात करू दे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला का? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. विकास,
बाय बाय.
चला.